Solapur लोकसभेच्या मतदानाच्या दुसऱ्या फेरीची आकडेवारी हातामध्ये आलेली आहे आणि पहिल्या फेरीमध्ये काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मिळालेली आघाडी दुसऱ्या फेरीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी कायम राहते आहे आणि दुसऱ्या फेरीनंतर प्रणिती शिंदे या पाच हजार एकशे एक्कावन्न मताने आघाडीवर आहेत. दुसऱ्या फेरीपर्यंत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना एकोणतीस हजार चारशे बहात्तर इतकी मतं मिळालेली आहेत, तर भाजपाचे राम सातपुते यांना चोवीस हजार तीनशे एकवीस एवढी मतं मिळालेली आहेत. पहिल्या फेरीमध्ये मिळालेली प्रणिती शिंदे यांची आघाडी वाढून आता दुसऱ्या फेरीमध्ये पाच हजार एकशे एक्कावन्न मतांची आघाडी प्रणिती शिंदेंची झालेली आहे. धक्कादायक निकाल हा अक्कलकोटमधून येतो आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघामधून प्रणिती शिंदे यांना आघाडी मिळते आहे, दक्षिणमधून आघाडी मिळते आहे, पंढरपूरमधून आघाडी मिळते आहे, मोहोळमधून प्रणिती शिंदे यांना आघाडी मिळते आहे आणि त्यामुळेच दुसऱ्या फेरीमध्ये प्रणिती शिंदेंची आघाडी ही पाच हजार मतांच्या पुढे गेली असून तिसऱ्या फेरीमध्ये ही आघाडी कायम राहते, वाढत जाते का राम सातपुते पुन्हा कमबॅक करतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. विश्वसनीय अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा एबी मराठी.